धुळे जिल्ह्यात सुद्धा फारशी वेगळी परिस्थिती नाहीये. धुळे जिल्ह्यात कोरोनाची आकडेवारी वाढतीये, पण नागरिक मात्र नियमांचं पालन करताना दिसत नाहीयेत. जिल्ह्यामध्ये दररोज कोरोना बाधितांचे आकडे वाढत आहेत. धुळे शहर हे तर कोरोनाचा हॉटस्पॉट बनलाय आणि धुळे शहरातल्याच कोरोना बद्दलच्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपक बोरसे यांनी.
धुळे शहरातला कुठे ना कुठे कोरोनाचा जो आकडा आहे, जो आलेख आहे तो वाढताना दिसतोय आणि हे सगळं होत असताना मात्र प्रशासन ज्या पद्धतीने आता कोरोनाची आकडेवारी कमी करण्यासाठी प्रयत्न करताना दिसतंय, नागरिकांना वारंवार मास्क घालण्यासाठी प्रशासन सांगितलंय, मात्र हे होत आहे का तर अजिबात नाही. मी आहे आता आग्रा रोडवरती आणि आपण पाठीमागे बघू शकता ही सगळ्यात मोठी बाजारपेठ आग्रा रोडवरची आणि आपण पाहू शकतो की सर्रासपणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी फिरतायत आणि मास्कचा वापर करताना दिसत नाही. दररोज नवीन कोरोनाचे आकडे येतात, दररोज प्रशासनाने मास्क घालण्यासाठी आवाहन करण्यात येते, सोशल डिस्टन्सिंग ठेवण्यासाठी आवाहन करण्यात येते. मात्र आपण पाहू शकतो की आग्रा रोडचं हे चित्र आहे की नेमकं काय, अनेक जे लोक या ठिकाणी वावरत दिसतात बाजारपेठांमध्ये की त्यांच्याकडे त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचे मास्क दिसत नाहीये, बिना मास्क त्या ठिकाणी फिरताना दिसतात. जर पाहिलं तर धुळे जिल्ह्यातला धुळे शहर हे सर्वात मोठं कोरोनाचं हॉटस्पॉट आहे. दररोज मोठ्या संख्येने जी काही कोरोनाची आकडेवारी येते या सगळ्या आकडेवारीमध्ये सगळ्यात जास्त आकडेवारी ही धुळे शहराची असते. त्यामुळे आपण पाहू शकता एकंदरीत कोरोनाचे आकडे वाढल्यानंतर आता प्रशासनानं कुठे ना कुठे लग्न सोहळा आणि याच्यावरती बंधनं घातली आहेत. पन्नास लोकांपेक्षा जास्त लोक मंगल कार्यांमध्ये उपस्थित राहणार नाहीत. मात्र आपण पाहू शकतो बाजारपेठेमध्ये या ठिकाणी बस्त्याची गर्दी आहे आणि या ठिकाणी हे दुकान आहेत आणि या दुकानाच्या बाहेरचा हा सगळा जो काही महिलांचा त्या ठिकाणी ही जी काही गर्दी आहे ही सगळी कपडे खरेदी करण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. त्याच्यावर आपण लक्षात घ्या की नेमकी काय स्थिती आहे. प्रशासन दररोज कोरोनाची आकडेवारी कमी करण्यासाठी प्रयत्न करताना दिसतंय, नागरिकांना निर्बंध पण घालून दिलेत, नियम पण घालून दिलेले आहेत. मात्र या सगळ्या असं असताना एकूण जर पाहिलं तर लोक मात्र या ठिकाणी ऐकायला तयार नाही, नियमांचं पालन करताना दिसत नाही. त्यामुळे कुठे ना कुठे आपण जर पाहिलं तर लोकांमध्ये कोरोनाची जी भीती आहे की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. एकूण जर पाहिलं तर धुळे जिल्ह्यामध्ये जे काही नागरिक आहेत, सर्वसामान्य नागरिक असतील, व्यापारी असतील किंवा ग्राहक असतील, पुन्हा लॉकडाऊन लागेल का असा प्रश्न विचारताना दिसतात आणि याची दिवसभर खमंग चर्चा होते. मात्र नियम पाळताना कोणी दिसत नाही, मास्कचा वापर करत नाही. त्यामुळे कुठे ना कुठे जर नागरिकांनी जबाबदारी नाही घेतली तर पुन्हा एकदा जो धुळे जिल्ह्यातला धुळे शहर आज सर्वात मोठा हॉटस्पॉट बनलेला आहे, हे हॉटस्पॉट पुन्हा एकदा नागरिकांच्या जीवावर उठेल की काय असं निर्माण झालं आहे. Deepak Borse, news eighteen Lokmat, Dhule.
आणि ही परिस्थिती फक्त एकटे धुळे किंवा अमरावतीमधली नाहीये, तर अनेक ठिकाणी अनेक शहरांमध्ये सुद्धा ही अशीच परिस्थिती दिसते. वाशिममध्ये बघूयात, वाशिम जिल्ह्यात सुद्धा कोरोनाचा प्रादुर्भाव दिवसागणिक वाढताना दिसतोय. प्रशासनानं अनेक निर्बंध घातलेत, कोरोनाचा संसर्ग कमी व्हावा म्हणून सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत, नियमांची कम कडक अंमलबजावणी सुरू आहे, पण नागरिक मात्र नियम मोडतायतच. गर्दीमध्ये फिरताना अनेक जण मास्कचा वापर जरी करत असले तरी सोशल डिस्टन्सिंग पाळलं जात नाहीये, सॅनिटायझेशन केलं जात नाहीये. आणि वाशिमच्या बाजारपेठेतून याच सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर गोमाशे यांनी.
वाशिम जिल्ह्यामध्ये कोरोनाचा कहर दर दिवशी सुरूच आहे. काल एकाच दिवशी एकूण नवे तीनशे अठरा रुग्ण आढळल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये गत दहा दिवसामध्ये एकूण नवे नऊशे सहा रुग्ण आढळले आहेत. जिल्हा प्रशासनानं विविध उपाययोजना कडक केल्या असल्या तरी नागरिकांकडून या उपाययोजनांकडे कानाडोळा केला जात आहे. अनेक नागरिक जरी मास्क वापरत असले तरी सोशल डिस्टन्सिंग आणि सॅनिटायझरचा कुठेही वापर होत नसल्याचं दिसत आहे. जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णांचा आकडा आठ हजार दोनशे चाळीसवर जाऊन पोहोचल्यानं जिल्हा प्रशासनही सक्तीत आलं असून नागरिकांनीही कोरोना नियम पाळणं गरजेचं आहे, तेव्हाच वाशिम जिल्ह्यातील कोरोनाला अटकाव होईल. Kishor Gomashe, News eighteen Lokmat, Washim.
आणि वारंवार सांगून सुद्धा.